मित्रांनो नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Crimefacts. सध्या राज्यात चर्चेत असलेला विषय राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे अश्लील फोटो, त्याच्यानंतर ज्या महिलेनं त्यांच्या विरोधात आवाज उठवला तिला परत खंडणीच्या गुन्ह्यात अटक होणं, या विषयावरून विधानसभेत गदारोळ होणं, विरोधकांनी हा विषय लावून धरणं. आता एखाद्या मंत्र्याच्या विरोधात ज्यावेळेस एवढं मोठं प्रकरण विरोधकांच्या हातात लागतं, अर्थात ते त्याचं आयतं कोलीत त्यांना मिळालेलं असतं. पण जयकुमार गोरे खरंच ह्या प्रकरणात दोषी आहेत का? आता आपण याच्यामध्ये माझ्यासारख्या तटस्थ एखाद्या युट्यूबरनं, युट्यूबवर काम करणाऱ्या पत्रकारानं याच्यात न्यायाधीश बनून काही उपयोग नाही, मात्र एखाद्या घटनेची नेमकी सत्य बाजू काय आहे हे समाजापर्यंत पोहोचवणं मात्र ही माझ्यासारख्याची जबाबदारी वाटते. विषय असा आहे की ज्या महिलेला एक कोटी रुपयांची कॅश खंडणी घेताना पकडलं, त्याच्यानंतर जे प्रकरण लावून धरलेले तुषार खरात नावाचे जे पत्रकार आहेत, जे युट्यूबचे पत्रकार आहेत, त्यांची अटक होणं, त्यांच्या अटकेनंतर विरोधकांना तो मुद्दा लावून धरणं, ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना महाराष्ट्राचं लक्ष नेमकं ह्या प्रकरणाकडे वळालेलं होतं आणि जयकुमार गोरे हे खरंच दोषी आहेत का, त्यांनी हे कृत्य केलं आहे का, असा प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झालाय. पण मी जर तुम्हाला म्हटलं की हा एक खंडणीचा ट्रॅप होता आणि असं काही घडलंच नव्हतं तर तुम्हाला धक्का बसेल. कदाचित सगळा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्ही देखील कमेंटमध्ये येऊन मला उलट सुलट बोलू शकता, पण विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही सम-, संपूर्ण पहा. संपूर्ण प्रकरण जाणून घेण्याच्या अगोदर कमेंट केली तर आपण तटस्थ बुद्धिवादी लोक असल्याचा, बुद्धिजीवी लोक असल्याचा अभाव आपल्याकडे दिसून येईल. त्याच्यामुळे कृपया हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मुळात ह्या प्रकरणाची सुरुवात झाली मित्रांनो दोन हजार सोळा साली. दोन हजार सोळा साली जयकुमार गोरे यांनी एका महिलेला त्यांचे काही जे फोटो दाखवायला नको पाहिजे होते, पाठवायला नको पाहिजे होते ते पाठवले. त्याच्यानंतर संबंधित महिलेनं सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला. जयकुमार गोरेंना त्याच्यामध्ये सर्व कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागलं. तुम्ही विचार करा ह्या गोष्टीचा.
एवढंच काय, तर हे सगळं प्रकरण मिटवून घेत असताना मला मिळालेली माहिती अशी की जयकुमार गोरे यांनी संबंधित महिलेची अतिशय नतमस्तक होऊन माफी मागितली होती की माझ्याकडून झालेली ही चूक आहे आणि तुम्ही मला माफ करा. प्रकरण मिटलं, प्रकरण शांत झालं, केसचा निकाल लागला. केसचा निकाल लागल्याच्या नंतर कुठलाही अशा प्रकारचे जे केसेस असतात, मग त्याच्यामध्ये विनयभंग असेल, बलात्काराच्या केसेस असतील, तर अशा केसेसमध्ये जर I T act प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असेल, म्हणजे एखादा तंत्रज्ञान वापरून, तर जी वस्तू वापरलेली आहे ती वस्तू नष्ट करण्याचे आदेश कोर्ट देत असतं. आणि परत हे फोटो, ते व्हिडिओ कुठेही व्हायरल होऊ नयेत याची खबरदारी घेण्यासाठी कोर्ट ऑर्डर करतं की संबंधित वस्तू ही नष्ट करण्यात यावी. तशी ऑर्डर पण कोर्टानं दिली आणि तो डिव्हाइस नष्ट करण्यात आला. बरं, आता हा झाला कायदेशीर प्रक्रियेचा भाग. एकोणीस साली निकाल लागल्याच्या नंतर ज्यावेळेस जयकुमार गोरे राज्याचे ग्रामविकास मंत्री झाले त्यावेळेस हे प्रकरण अचानक पुढे आलं. आता ते अचानक का पुढे आलं, तर हे कालच्या एक कोटीच्या खंडणी स्वीकारण्यापर्यंतचा हा प्रवास, नीट लक्ष द्या. विषय असा झाला की ज्या वेळेस हे सगळं प्रकरण अचानक चर्चेत आलं त्यावेळेस गंमत बघा, जयकुमार गोरे हे ग्रामविकास मंत्री झाले. जी महिला दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत शांत होती ती अचानक जागी झाली. आता एखाद्या महिलेवरती शिंतोडे उडवणं हे आपलं देखील कर्तव्य नाही, पण ती जागी का झाली? तिचं म्हणणं असं आहे की तिच्या नावानं कोणीतरी राज्यपाल भवनामध्ये पत्रव्यवहार केला, तो निनावी केला, तो मी केला नाही तर तो अन्य कोणीतरी केला. आणि तिचा राग होता की जी केस संपलेली आहे त्या केसमधलं नाव माझं परत एकदा ओपन होतंय आणि समाजाला कळतंय की ती महिला मीच होते. आता हे सगळं झाल्याच्या नंतर हे जे प्रकरण आहे, आता तुम्ही नीट आणि गंमत बघा, ज्या वेळेस दोन हजार एकोणीस ला ह्या प्रकरणाचा निकाल लागला त्यावेळेस ह्या खंडणी प्रकरणामध्ये ह्या महिलेचे बाजू लावून धरणारे जे पत्रकार होते त्यांचं नाव तुषार खरात. तुषार खरातांनी हे प्रकरण आता लावून धरलं, पण ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस तुषार खरात आणि जयकुमार गोरे यांचे संबंध खूप चांगले होते अशी मला मिळालेली माहिती आहे, कदाचित चुकीची असू शकते. एवढे चांगले होते की ते जयकुमार गोरे यांच्या गाडीत बसून फिरत होते.
नंतर कुठल्या तरी गोष्टीवरून त्यांचे वादविवाद झाले आणि त्यांच्या दोघांमध्ये अंतर पडलं. ही मला मिळालेली माहिती. आता पुढं ऐका, हा तुम्हाला मी मुद्दाम गोष्ट क्लिअर केली की दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस जयकुमार गोरेंवरती विनयभंगाचा गुन्हा होता त्यावेळेस तुषार खरात आणि जयकुमार गोरे यांच्या अत्यंत जवळची मैत्री होती. अचानक काय झालं तर मधल्या काही काळामध्ये काही गोष्टींवरून दोघांच्या मध्ये प्रचंड मतभेद झाले आणि जयकुमार गोरे आणि तुषार खरात यांच्यामध्ये प्रचंड वितुष्ट आलं. हे वितुष्ट आल्याच्या नंतर आता काय घडलं, एक निनावी पत्र जातं राज्यपाल भवनामध्ये आणखीन एक काही ठिकाणी, आणि ती महिला त्या महिलेपर्यंत परत ते पत्र पोचतं आणि त्याच्यामध्ये ती महिला पुन्हा एकदा तुषार खरात यांना बोलावून घेते आणि माहिती पहिल्यांदा देते की माझी माझं असं असं हे प्रकरण होतं, अमुक अमुक होतं आणि हे प्रकरण माझ्याकडे ते फोटो आलेले. आता तुषार खरातांनी ही बातमी ज्यावेळेस पुढे आणली की जयकुमार गोरे यांनी एका महिलेला अश्लील फोटो पाठवले, स्वतःचे प्रायव्हेट फोटो पाठवले, त्यावेळेस तुषार खरातांनी कधीही रेफरन्स दिला नाही की ही घटना कधीची आहे. मुद्दा क्रमांक एक, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. ज्या केसमध्ये एखाद्या आरोपीवरती खटला चाललाय, त्याची ट्रायल चालली, त्याच्यामध्ये निकाल लागलाय आणि कोर्टाचे सगळे आदेश गेल्याच्या नंतर कोणताही पत्रकार परत त्याच विषयाची बातमी लावू शकत नाही, हे साधी आणि सोपी गोष्ट आहे. तर तुषार खरातांनाच या महिलेनं का सांगितलं? सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे, कारण गेली साधारणतः दीड ते दोन वर्षापासून तुषार खरात हे जयकुमार गोरे यांच्यावरती प्रचंड मोठी आगपाकड करत होते, एकतर्फी सगळ्या बातम्या लावत होते. म्हणजे काय, तर संबंधित महिलेला माहिती आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये एबीपी माझा, टीव्ही नाईन, आयबीएन लोकमत, झी चोवीस तास, साम टीव्ही, लोकशाही असे अनेक न्यूज चॅनल आहेत. सकाळ, लोकमत, प्रभात, पुढारी, साताऱ्यामध्ये चालणारे, तिकडे चालणारे संचार असतील, ऐक्य असतील, असे अनेक पेपर आहेत. याच्यापैकी कुठल्याही पत्रकाराला या महिलेने संपर्क साधला नाही. संपर्क साधला कोणाला? तुषार खरातांना. तुषार खरातांनाच का, तर तुषार खरात यांनी गेल्या साधारणतः दोन अडीच वर्षापासून जयकुमार गोरे यांच्या विरोधात वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टीवरून रान उठवलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये प्रचंड वितुष्ट आलेलं आहे. आता आपण एक बाजू असं धरू की जर इतर कुठल्या पत्रकारांना सांगितलं नसतं तर कदाचित तुषार खरात तर त्यांनी ती बातमी लावली असती, लावली नसती, जर सांगितलं असतं तरी, असं धरू आपण गरीबर. पण त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली का? नाही घेतली. अगोदर सगळ्या गोष्टी त्यांनी तुषार खरातांनाच सांगितल्या, ज्या मोजक्या सांगितल्या. तुषार खरातांजवळच त्यांनी सगळे व्यक्त झाले. त्याच्यानंतर अनिल सुभेदार नावाचे एक व्यक्ती आहेत की ज्यांना अटक झाली आता ह्या प्रकरणामध्ये. तुषार खरात, अनिल सुभेदार आणि संबंधित महिला यांचं जवळपास चाळीस तासाचं बोलणं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मिळून आल्याची माझी प्राथमिक माहिती आहे, प्राथमिक माहिती आहे. चाळीस तासाचं बोलणं ड्युरेशन म्हणजे टोटल ह्यांचं वारंवार झालेलं दिसून आलंय. आता तुम्हाला लिंक लागली असेल साधारणतः मला कुठल्या मुद्द्यावरती यायचंय. आता मुद्दा शेवटचा घेऊयात. विराज शिंदे जे ह्या घटनेतले तक्रारदार आहेत, ज्यांच्या मार्फत एक कोटीची खंडणी संबंधित महिलेने घेतली. मला एक सांगा, जर संबंधित महिलेवरती अन्याय अत्याचार झालाच आहे असं आपण समजू, घडीभर समजू की गोरे यांनी त्यांना फोटो पाठवलेत, तर तुम्ही न्याय मागत असताना अशा प्रकारच्या मीटिंगसाठी तुम्ही गेलाच कशाला? समजा विराज शिंदेंनी बोलवलंय म्हणा, किंवा ह्या महिलेने विराज शिंदेंना बोलवलंय म्हणा, किंवा वकिलांनी मध्यस्थी केली म्हणा, यांची भूमिका काय पाहिजे होती की माझ्यावरती अन्याय झालेला आहे, मी कुठल्याही मीटिंगला जाणार नाही, संपला विषय. याच्यात मीटिंग आणि चर्चा करण्यासारखं काय? काहीच नाही. मीटिंग झाली साताऱ्याच्या कास पठारावरती, तिथं तडजोड झाली, त्याच्यानंतर दोन तीन दिवस पैसे जुळवण्यासाठी घेत घेण्यात आले, पैसे जुळवले, नंतर पैसे देताना तीन समक्ष महिला का दिसत नाही की म्हणाय नाही मला तुमचे पैसे नको, मी पैशासाठी हे केलेलं नाहीये, असं म्हणताना का दिसत नाहीये? साधी आणि सोपी गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर जयकुमार गोरे यांच्याकडून खंडणी उकळायची होती हे सिद्ध होतं. शेवटच्या मुद्द्यावरती येतो. जयकुमार गोरे जे राज्याचे मंत्री आहेत, एक साधी सोपी गोष्ट लक्षात घ्यावं, साधी सोपी, एखाद्या व्यक्तीला एखाद्या प्रकरणात कोणाच्या जर झोपून पाया पडायची वेळ आली असेल, नतमस्तक व्हायची वेळ आली असेल, ते प्रकरण आपल्या इज्जतीचं असेल आणि ते जर प्रकरण एखाद्या मंत्र्याचं असेल तर तोच मंत्री स्वतःहून एखादं प्रकरण उकरून काढेल, एखाद्या बाईला परत देईल, काय संबंध? साधी गोष्ट आहे. म्हणजे एखादा साधा माणूस सुद्धा म्हणेल की नाही नाही हिच्यापासून आपलं लांब राहिलेलं चांगलं. प्री प्लॅन्ड हे झालं. हे पत्र कोणी लिहिलं? हे पत्र त्या बाईच्या नावानं राज्यपाल भवनामध्ये कोणी पाठवलं? ह्या पत्राच्या निमित्तानं हे प्रकरण परत का उकरण्यात आलं? याचा सुद्धा मास्टरमाइंड खूप कमी दिवसामध्ये तुमच्या समोर आलेला दिसेल. मात्र ज्यावेळेस जयकुमार गोरे दोषी होते त्यावेळेस होते. या प्रकरणात सध्या जयकुमार गोरे हे दोषी वाटत नाहीत. तुम्ही सुद्धा तर्कबुद्धीने तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा आणि जरूर सांगा की माझं म्हणणं चुकीचं आहे की बरोबर आहे. जे अपराध त्यांनी केले असतील तर त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे, परंतु जर एखाद्याला बदनाम करण्यासाठी प्रीप्लॅन्ड पत्रकारिता, प्रीप्लॅन्ड काही गोष्टी केल्या जात असतील तर ते पण योग्य नाही. आपण त्याचं समर्थन करणं योग्य नाही. तुषार खरातांवर देखील जर त्यांचा काही रोल नसेल तर त्यांच्यावर पण अन्याय होऊ नये. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सिच्युएशन अशा दिसून येतात की कुठंतरी काही ना काही संबंध दिसून येतो. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.